नमस्कार, Shri Swami Samarth. मी उज्ज्वला वाघ स्वागत करते तुमचं माझ्या रसभरीत खानदेशी यूट्यूब चॅनलवर. तर आज संडेचा दिवस असल्याने सकाळी सकाळी नाश्त्याला काहीतरी असा खूप विचार करावा लागतो की सगळे घरी असल्यावर काय बनवायचं. तर आज मस्त छान आपण धिरडे बनवणार आहोत, पण तेही थोड्या वेगळ्या प्रकारचे. तर आज धिरड्यांसाठी मी इकडे घेतले चना डाळीचं पीठ मोठी वाटीभर, कोवळे पाने, अळूचे कोवळे पानं, इकडे कोथिंबीर. तर पानं छान स्वच्छ धुवून पुसून घेणार आहे. कोथिंबीर पण स्वच्छ धुवून पुसून बारीक चिरणार आहे दोघं पण. लसण, इकडे लसण घेतला मी, लसण व जिरे कुटून घेणार आहे. आणि वरून या पिठात आता फक्त मी लाल तिखट, मीठ व हिंग घालून घेणार आहे. फक्त पालक किंवा अळूचे पानं घेताना कवळे घ्यायची, कोथिंबीर छान आपली गावरान घ्यायची, तर खूप छान टेस्ट येते. तुम्ही याच्यात चिली फ्लेक्स पण टाकू शकता. तर या प्रकारे आपण हे धिरडे बनवून घेऊया. कोथिंबीर व पानं मी चिरून घेतले. इकडे लसण जिरे कुटून घेतलं. आता मी पिठात घालून घेते सगळं साहित्य. पीठ मी असं पाणी घालून आधीच हे करून घेतलं. हे बघा, आपले धिरडे होतील याप्रमाणे. त्याच्यात हे बारीक चिरलेलं साहित्य, जिरे व लसण कुटलेलं, वरून थोडं हिंग घालून घेणार आहे. मी चवीपुरते मीठ व लाल तिखट घालून घेतलंय. आता आपण धिरडे बनवून घेऊयाचे. तर हे बघा, या प्रकारे सारण पाहिजे त्याचं, तव्यावर छान होतात मग. तर मी लगेचच आता धिरडे बनवून घेणार आहे. तर हे बघा, या प्रकारे खूप बारीक नाही होणार हे धिरडे, कारण आपण त्याच्यात अळूचे पानं, खूप सारी कोथिंबीर घातली आहे, म्हणून थोडे असे जाडसरच राहतील, पण चवीला खूप भारी लागतात. तर एरवी मुलं कोथिंबीर, भाजीतली कोथिंबीर वगैरे पालक असे खात नाही, तर असे करून दिले तर खातात ते. सॉस सोबत किंवा लोणच्या सोबत, दही सोबत छान लागत हे. तर हे बघा, पहिलं आहे म्हणून थोडं साध्या तव्यावरती कसं थोडं कोणतीही वस्तू पहिल्यांदा थोडीशी पकते, नंतर खूप छान बनतात मग ते. थोडं अजून तेल घालते मी. पहिल्या पहिल्यांदाच थोडं तेल पण जास्त लागतं, नंतर एकदा निघायला लागले की खूप भारी होतात मग. तर हे बघा, दुसरी बाजू पण छान अशी थोडी प्रेस करून शिजून घ्यायची. तर छान क्रिस्पी झालं दुसऱ्या बाजूने.
तर नंतर पटापट निघत होते तव्यावरती धिरडे. तर याच प्रकारे मी सगळे धिरडे बनवून घेतले होते. तर काही नाही, पटापट होतो हा नाश्ता. तर नक्की करून बघा तुम्ही कधीतरी. मिरची धिरडे, इकडे तिळाची चटणी घेतली सोबत, इकडे दही मिरच्या, तुम्ही पाहिजे तर दही किंवा सॉस असं मुलांना देऊ शकता. तर मधल्या वेळेत लहान भुकेसाठी मुलांना देऊ शकतो किंवा आपण नाश्त्यासाठी हा पदार्थ बनवू शकतो. झटपट बनणारी आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये नक्की टाका, शेअर करा व लाईक नक्की करा, कारण लाईक केल्याने आपली रेसिपी अजून जास्त लोकांपर्यंत पोहोचते. व नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.